संघटना कर्च त्यांच्या वतीने डॉक्टर कार्यालय साजरी करण्यात आली यावेळी बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले शिका संघर्ष करा व संघटित व्हा भारतीय संघटने शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर नाही तर डोक्यात घेतले पाहिजे तरच परिवर्तन नक्की होईल असेही प्रतिपादन आदिवासी संघटना अध्यक्ष परशुराम दरावडे यांनी केले डॉक्टर बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावरून चालून आज समाजाची प्रगती होत आहे सामाजिक दरी दूर करून सर्वसामान्यांच्या उन्नतीचा हा मार्ग असून बाबासाहेबांचे सामाजिक व संविधानिक योगदान अमूल्य आहे आज त्यांच्या निमित्त त्यांचे अभिवादन करण्यात आले यावेळी आदिवासी समाज संघटना काशीनाथ पादिर दत्तात्रय हिंदोळे पुष्पा भगत दिनेश पिंगळा मारुती लोभी काशीनाथ निरगुडा रामचंद्र पादिर रघुनाथ पादिर रमेश दलवी मनोहर डुमणे बाळू पादिर यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते